एक गोष्ट मला जाता जाता सांगायची होती की जर तुम्ही कुठल्या गावी गेला किंवा कुठल्या पर्यटन ठिकाणावर जर तुम्ही गेलात तर एक गोष्ट लक्षात ठेवा. आपण एक चूक करतो. आपण काय करतो, कुठल्या तरी हॉटेलमध्ये जातो किंवा काहीतरी प्रसाद कुठल्या महागड्या ठिकाणी घेतो. तर मला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही जर समोर बघा तुम्हाला एक लेडीज दिसत असेल बघा इथे आणि इथे, हे जांभळ विकतात आणि ह्या गावातलीच माणसं आहेत आणि लोकल फूड ते विकतात. तर मला एवढंच आवाहन करायचं की जर तुम्ही अशा ठिकाणी आलात तर लोकल त्यांचं ते फळं विकतात किंवा काय विकतात तर ते घ्यायला विसरू नका. भले तुमची इच्छा नसेल तरी घ्या, कारण की त्यांच्या संसाराला थोडाफार हातभार लागेल. आणि खूप वेळा असं होतं की कधी कधी यांचं ते विकलंसुद्धा जात नाही. आता तुम्ही सर बघत असाल बघा इथे बसलेले आहेत आणि तिथे असे लाईनीच आहेत एकदम. तर एकाच ठिकाणी बसल्यामुळं यांचा जो बिझनेस असतो किंवा व्यवसाय तो चालत नाही आणि हे जे पेढे किंवा लाडू विकणारे यांचे धंदे खूप जोमात चालतात. तर मला छोटी रिक्वेस्ट होती की मी घेतलेलं आहे, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं नाही, पण मी घेतला, मी खाल्ला जस्ट आता. तर मला असं थोडंसं फील झालं, मला तुम्हाला याबद्दल सांगावं, कारण की मला असं फील झालं की ही गोष्ट नाही व्हायला पाहिजे, म्हणून म्हटलं आता तुम्हाला सांगावं.